खोपोली शहरात हर घर तिरंगा अभियानाला सुरुवात. नगरपालिका कर्मचारी, शिक्षक व हजारो विद्यार्थ्यांनी घेतला सहभाग. नागरिकांच्या हृदयात देशप्रेमाची भावना जागृत करणे तसेच भारतीय राष्ट्रध्वजाबद्दल जागरूकता वाढवणे हा मूळ उद्देश असून गेल्या 2 वर्षात हर घर तिरंगा मोहीम लोकचळवळ बनली आहे. त्यामध्ये महाराष्ट्र राज्याने लक्षवेधी कामगिरी केलेली असल्याने केंद्र शासनाकडून पुन्हा हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत आहे. 9 ऑगस्ट पासून ते 15 ऑगस्ट पर्यंत घरोघरी तिरंगा हे अभियान राबवावे असे आवाहन खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी नागरिकांना केले आहे. मागील वर्षाप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा घरोघरी तिरंगा हे अभियान मोठ्या उत्साहात राबविण्याचे राज्य सरकारचे धोरण आहे. त्या अनुषंगाने 9 ते 15 ऑगस्ट या कालावधीत खोपोली नगर परिषद हद्दीतील घरोघरी तिरंगा हे अभियान राबवावे याकरिता नागरिकांनी राष्ट्रध्वज खरेदी करून बँक आस्थापना, खाजगी आस्थापना, कारखाने, दुकानदार, व्यापारी, गृहनिर्माण सोसायट्या इत्यादी आस्थापना इमारतीवर व घरावर सदर कालावधीत राष्ट्रध्वजाची उभारणी करावी. याबाबत खोपोली नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी हर घर तिरंगा हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व नागरिकांनी सहभाग नोंदवावा व भारतीय ध्वज संहितेचे पालन करताना राष्ट्रध्वजाचा अपमान होणार नाही याची दक्षता घ्यावी असे आवाहन खोपोलीतील नागरिकांना केले आहे.
माता की जय. हात वर, हात वर.